राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गडी आत्ताशी फाळक्याव महाराष्ट्रात आलेला आहे आणि फाळक्याव आला ना की एका एकाचा करेक्ट कार्यक्रम हा जे ठरवलंय ना ती करणारच. हा काही अडचणी चालू आहेत. फोन संध्याकाळी 7 ते 10 यावेळेस उचलला जाईल, कृपया फोन करू नये. आणि आपण जे आता ट्रिप घेऊन गेलतो, रिझल्ट येणं चालू झाले बऱ्याच लोकांना. 7 6 7 6 7 फोन रोजचे रिझल्टचे येतात. रिझल्ट आल्यावर संध्याकाळी मला फोन करून सांगा, ही नम्र विनंती. बिहार, तिथं औरंगाबाद आहे. औरंगाबाद अख्ख्या भारताच्या नकाशावर दोनच, आपलं हे इथं महाराष्ट्रातलं छत्रपती संभाजीनगर असं नामकरण केलं आहे. बिहारमधलं अजून तसंच आहे. होईल बाबा दमादमानी, असं अपेक्षा आहे भाजप सरकारकडून. बरवान नावाचं गाव आहे आणि त्या ठिकाणी घडलेली घटना. आता तुम्हाला खरं सांगतो, काम, क्रोध, मद, मोह, मत्सर षडरिपू आहेत ना, ह्यातलं काम, काम म्हणजे वासना, काम म्हणजे रंगारंग कार्यक्रम माझ्या भाषेत सांगायचं झालं तर एका 15 वर्षाच्या मुलीची ही स्टोरी आहे आणि इतकं भयानक घडलंय की हे कुठपर्यंत नेऊ शकतं आणि ह्याच्या पाठीमागची मानसिकता काय आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यापासून वाचण्यासाठी अल्पवयीन मुलींनी काय केलं पाहिजे, एवढं घेतलं तरी लय झालं. तुम्हाला सांगतो, ह्या बरवानमध्ये दोन कुटुंब राहतात. एक कुटुंबात ही 15 वर्षीय मुलगी, तिचं नाव आहे गुंजा देवी. कुठल्या तरी देवीचं नाव समजाली होती, आता काय माहीत काय भानगडी. ही गुंजा 15 वर्षाची पोरगी, आई अशी शेलाटी, ऊचपुरी, गुरीपान, नाक्षार पोरगी, काय प्रोडक्शन चांगलंच होणार, त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही. ही पोरगी ज्या ठिकाणी राहायला होती, ज्या कुटुंबात राहायला होती, त्याच्याबरोबर शेजारी अजून एक कुटुंब, त्यांचेच पाहुणे आहेत. ह्या पोरीचा सख्या आत्याचा नवरा, बघा आता हे गणित कसं आहे, त्याचं वय 55 आणि त्याचं नाव आहे जीवन सिंग. 55 वर्षाचा माणूस आहे बरं का, पोरगी 15ची. ही दोन कुटुंब शेजारी शेजारी राहायची, म्हणजे बंगलेच पण नाही, तो जीवन सिंग आहे हा फार पैसेवाला आहे, कारण त्याचे ट्रान्सपोर्ट आणि बसेस या टूर्स अँड ट्रॅव्हल्स असा पण व्यवसाय आहे आणि ट्रान्सपोर्ट म्हणजे हेवी लोड त्याचा पण व्यवसाय आहे, नुसतं मॅनेज करायचा गडी. त्या 55 वर्षीय डांगरेची नजर ह्या पोरीवर गेली. आता आयुष्यात माणसाला जगत असताना बऱ्याच गोष्टीची आवश्यकता लागते. उदाहरणार्थ ज्याच्याकडे चार पैशाची कमतरता आहे, आर्थिक टंचन आहे, अडचण आहे, त्याला वाटतं आपल्याला काही करून पैसे मिळावात आणि ते पैसे मिळण्यासाठी त्याचा फोकस माइंडचा पैशाच्या पाठीमागं असतो.
काहींना पैसा अमाप असतो, मग त्यांना पाहिजे असतं की आपल्याला प्रसिद्धी पाहिजे, आपल्याला निवडून आलं पाहिजे, आपले नाव झालं पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, सगळीकडे माझी चर्चा झाली पाहिजे. त्यासाठी तो मोकळ्या मनाने खर्च करतो. फ्लेक्स ब्लिक्स बघितले का ते, त्यातलाच प्रकार. पार्ट्या, वाढदिवस, कार्यक्रम, नाचणारणींचं हे सगळं चालू असतं हे प्रसिद्धीसाठी. त्यात तिकीट नाही मिळाल्यावर काय होतं, आता ह्या एवढं भीषण रूप आपण बघितलं नव्हतं. हा पार काचकावली, ज्यांनी तिकीट दिलं नाही त्यांना शिव्या गाळ कर, आम्ही हे केलं ते केलं, आम्हाला तिकीट नाकारलं. हा मारायची पारी यांची. हा लय अवघड आहे जगाचं. असू द्या, आपला काय करायचे काय नाही बरोबर द्या. हा जो 55 वर्षी डांगरे जीवन सिंग आणि ही गुंजा, आता स्टेप नेमकी अशी आहे, 55 वर्षीय माणसाला सगळं म्हणजे फार नॉलेजेबल माणूस असतो तो, काही अन्न खातो का शेण खातो असला प्रकार नाही, त्याला सगळं कळतं. जाणून बुजून त्याला असं वाटलं की ही पोरगी बोगायची. बघा म्हणजे कसं आहे, दुस्तीच कुस्ती, म्हणजे नातेवाईकात सुद्धा काही नातेवाईक असं असतात ना. हा पोरीचा विषय असा, 15 वर्षाचं शरीर, अक्कल शून्य, पण शरीर ही वासनेसाठी, शरीर संबंधासाठी परिपक्व झालेलं असं म्हणायला अजिबात हरकत नाही. कारण आता जो खाण्याचा मार आहे हा बऱ्याच अंशी बेसळयुक्त आहे सगळा, त्याच्यामुळं आणि वय माणसाचं जसं जसं कमी होईल तसं शरीर लवकर परिपक्व होत्यात, हे गरजेचं आहे बघणं. आपल्यासुद्धा महाराष्ट्रात काही समाजात बघा 12व्या 13व्या वर्षीच लग्न करून टाकतात, 15व्या वर्षी तर ती आई होती. हे चालतं, कायदा सगळेच पाळत्यात अशातला भाग नाही. हा आता इथं काय झालं, ही जी गुंजी आहे एवढं सळसळतं चवळीच्या शेंगासारखं तारुण्य इकडून तिकडं तिकडून तिकडं पळताना चालताना बघताना हसताना, ही पार तुम्हाला सांगतो याचा पत्रा नाही बिथाडं सुद्धा नाही राहिली. हा ह्याला असं वाटलं कवा तिचा भोग घेतोय. आणि एक वासनांध पुरुष हा त्या नजरेनेच त्या व्यक्तीकडे पाहत असतो. ज्यावेळी त्याची कामवासना जागृत होती, म्हणलं आता काही करून मिळवायचीच. हा 2-3 वर्षे 4 वर्षे बोगायची आणि त्यानंतर लग्न झालं, लग्नाचं वय झालं की तिचं लग्न करून जाईन ती. आपला रंगारंग कार्यक्रम कसा आकडा टाकता येईल, कसा आकडा टाकता येईल, असं जग आहे. तुम्हाला सांगतो, मुलींनी महिलांनी अशा लोकांच्यापासून सावध राहा, कारण यांचा फक्त जे पाहिजे ते यांना मिळालं आणि यांचं मन भरलं ना, ते अगदी आपण जसं एखादी वस्तू घेतल्या तर 5 रुपयाचं आपण घेतलं बा ती कुरकुर खाल्ल्यावर त्याचं जे प्लॅस्टिक आहे त्याचं आपल्या दृष्टीने महत्त्व शून्य असतं, तसं टाकून देतात. ही ध्यानात ठेवा, ही फक्त तात्पुरतं असतं.
मग त्यांनी काय केलं, बाहेरातली चॉकलेट तिला काय आवडतं ना ही त्याला द्यायचं, त्याशी गोड गोड बोलायचं, तिच्याशी इतका त्यांनी संवाद साधायला सुरुवात केली. आणि ते साधता साधता तिच्या डोक्यावर हात फिरवणं, तिच्या दंडाला हात लावणं, पाठीला हात लावणं, हा स्पर्श चालू केला. आता ते शरीर असं आहे, तिला अक्कल तर शून्य, 15 वर्षाच्या मुलाला एवढी अक्कल नसते, पण शरीराची पण एक भाषा असते. हा, तिला तो स्पर्श हवा हवासा वाटायला लागला, ध्यानात ठेवा. मग तिथून प्रकरण किसवर गेलं. हा, हाताचा चुंबन घेणं, पोहे करायला तिला सांगणं, तिने पोहे बनवली, तिच्या हाताचा चुंबन घेणं, पाय पोहे बनवल्यात, हा असं तसं स्तुती करायला सुरुवात केली. पोरगी पागळली, कारण अक्कल शून्य 15 वर्षात. आता विषय असा झाला इथं की हे योग्य संधीची वाट पाहत होता आणि योग्य संधी त्याला चालून आली. ह्याच्या घरातले बिरातले ह्याने आजार पडायचं नाटक केलं, तिला मला तू पण थांब इथंच. हे गेले लग्नाला एका उशिरा 12-1 वाजता घरी येणार होते, यांनी 9 वाजताच पोरगी बुंगळी केली. लक्षात घ्या, त्या स्पर्शाने ती सुखावून गेली. तो स्पर्श नवीन होता, ह्यो 55चा डांगर आहे, पण ती 15ची तिला कळत नव्हतं काय. आणि अशा प्रकारे त्यांनी त्या मुलीचा उपभोग घेतला. पण आता विषय असा आहे, कायदेशीररित्या हे अत्याचार आहे, लक्षात घ्या. पण यांनी डोकं असं लावलं की पोरगी जर बोललीच नाही काय, ही जर आपल्या कन्यात राहिली, जर आपल्या शब्दात राहिली तर आपला कार्यक्रम परफेक्ट चालू शकतो पुढं. अशा प्रकारे पोरगी बोलली नाही, ह्यो काय म्हणला नाही, आणि व्यवस्थितरित्या यांचं रंगारंग कार्यक्रम चालू झाला. खुश झाला गडी, याला वाटलं आता 55व्या वर्षी देवाने आपल्याला दिले, असा विषय असतो. काम पूर्णपणे काम जागृत झालं, कामांध पुरुष असे लोक समाजामध्ये आहेत, ध्यानात ठेवा. अनेक मुली, अनेक महिला यांचे बापले मला जे फोन येतात ना, ते सांगतात की जवळच्या नातेवाईकांनी त्यांना कसं विशिष्ट अवयव दाबलं किंवा हात लावायचे, काही बाग दाबायचे, असे अनुभव बऱ्याच जणींना आले. पण त्यांच्या मनात ते दुःख राहिलं, लक्षात घ्या. आणि ह्याची जी फेड आहे, हा जसं वागताल तसं बोगताल, भविष्यात ह्या डांगऱ्या डोंगऱ्यांना याची किंमत चुकावं लागणार, हे पण खरं आहे. पण कलियुग आहे, याचा काय पर्याय नाही. कार्यक्रम तर चालू झाला, पण हा डांगऱ्यान ही पोरगी गुंज्या इतकी हुशार होती, 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष, 8 वर्ष, 9 वर्ष, 9 वर्ष यांच्या कार्यक्रम रंगारंग कळलाच नाही घरच्यांना. बोला आता. हा 9 वर्षापर्यंत आणि ते संबंध हा सोपा विषय नाही. 9 वर्ष कशाला म्हणतात? तिथं शिक्षण पूर्ण झालं, सगळं म्हणजे नोकरी लावायची, दुनिया लावायची, सगळ्या चर्चा चाललेली. आईबाप आपली राब राब राबत्यात चार पैसे कमावण्यासाठी, पोरगीचा रंगारंग कार्यक्रम चालू. 9 वर्षानंतर रेड हँड बेडरूममध्ये डॉगी शॉट तो पकडला बा. कवा तरी भरतच नाही असं नाही. पकडल्यानंतर घरच्यांनी निर्णय घेतला. हा बापाने काही हा गेल्या जन्मात केलं मी पाप म्हणून झालो मी ह्या पोरीचा बाप, हे त्याच्या डोक्यात फिट बसलं, वाटोळं झालं. म्हणले आता हा आता यांचं तारारिरी केल्याशिवाय पर्याय नाही. पाटकून तयारी. आणि बरेच आत्तासुद्धा आता जगात आता तुम्ही बिगर लग्नाचे आहेत, तुम्ही स्थळच येत नाही तुम्हाला, तुम्ही नुसते तोंड वासून तयारी की बा कोटाचं स्थळ येतंय लगेच कॅश करायचं. ध्यानात ठेवा, एवढं सोपा विषय नाही. तुम्हाला चांगली बायको मिळाली ना तुमचं नशीब बुवा. हा, आणि तुम्हाला काय एक येडं आऊत गळ्यात पडलं ना पुरी वाट लागणार तुमच्या आयुष्याची, प्रपंचाची. हा, अनेक कोर्टात केसेस आहेत. आता ह्या मोबाईल बिबाईलमुळं बाया पुरी बऱ्याचशा, सगळ्याच नाहीत, बिथरल्यात पार. एकाच्यानी काही भागत नाही. त्या वर्ष 2 वर्ष सांभाळायचा ते पोरांचा हालमधी दुसरा, त्याला सुद्धा तिसरा चौथा, अशा प्रकारचं जग चाललंय आता. त्याच्यामुळं जे करताल ते सावध करा. या ठिकाणी काय झालं, लग्न करायचं. अजून पण लोक बघा, अशी पोरगी पळून गेली, कुठं सापडली, चिठ्ठी सापडली, पोरासंग फोनवर बोलताना सापडली, पाटकुनी नवरदेव बघतात आणि चांगलाच नवरदेव बळी पडतो. ह्याचं मला लय दुःख होतं. हा, जे पोरग चांगलं आहे. आणि तुम्हाला खरी आतली गोष्ट सांगू का, पुरी नाही पुरी नाही पुरी नाही, पण तो पोरींची संख्या कमी, संख्या कमी. खरी भानगड तुम्हाला सांगतो, ह्या अँगलने पण विचार करा तुम्ही. देखण्या चांगल्या पुरी ज्या होत्या, ही जी इडी वाकडी पोर होती का, लाईन मारणारी आमकी तमकी दुसऱ्या दुसऱ्या जातीची, कशी बी आपल्या जात जातीवादी धर्मवादी, ह्या छपरी पोरांनी चांगल्या पोरी पटून पळून नेल्यात. कमी झाल्या तशामुळं पळून नेल्या त्या पोरी. राहिलंय कोण? जी सुस्वभावी चांगली कर्तबगार अशी मुलं आहेत ना, यांचीच लग्न जमत. ही त्याच्याहून दुःखाची गोष्ट आहे माझ्या दृष्टीने तुम्हाला सांग. चांगल्या मुलाचं लग्न व्हायला पाहिजे का नाही, मुलगी भेटायला पाहिजे का नाही? चांगली राहिली आणि इडी वाकडी एक एक दोन दोन पोरं, त्यांना खायला नाही, कोणाला अंडरपॅन्ट नाही, त्यांचा प्रपंच झालं. असं जग चालू आहे. म्हणले दे लग्न करून. लग्नाला नवरदेव बघितला, प्रियांक नावाचा, बागायतदार आहे, भाऊ सरपंच आहे, 56 एकर जमीन आहे, चांगला बागायतदार, थारण बिरण गडी, कोठीमध्ये आपल्याकडे बांगला म्हणतो, कोठी बिटी सगळं रुबाब वातावरण. ती म्हणली एक नंबर जागा दिल्या बा. आता हे लग्न आहे ना 21 मे 2025ला झालं, होऊ द्या. लग्न झाल्यानंतर गुंजाबाई मारणाचा खेळ करून आल्या नांदायला इकडं. सो चुहे खाके बिल्ली चली हजको, हे म्हणे तसा प्रकार.
मग तिथं काय बाबा, सगळं सोन्याच्या चमच्यातच जेवण ताटात. हां, नवरा देख नाही, चांगला आहे, पैसा प्रसिद्धी सगळं आहे, घराच्या बाहेर निघायचं नाही. मग मला सांगा, गुणानी खावा का नाही? हा, काय कशा का अवलादी झाला त्यात मग ह्याच्या बार्थात काय सांगता येत नाही. शिला आठवण व्हायला लागली त्या डांगऱ्याचा स्पर्श. ती डांगऱ्या बी हा नागावाने नव्हतं, सायलेन्स किलर होता तो. आणि ह्या क्षेत्रात सायलेन्स किलरच लागतो रंगारंगमध्ये. लय बोकडावानी तुसतुस करणारचं काम नाही इथे, ध्यानात ठेवा. सावध व्हा, ह्या क्षेत्रात सुशिक्षित व्हा, सुशिक्षित. हा, आता ते तिला पहिली आठवण यायला लागली. ही 28-29 वर्षाचा तरुण नवरदेव तिला नको आता. हा, मग तिने सुरुवात केली, त्याला फोन केला त्या डांगऱ्याला, जीवन सिंगला, मैं तुम्हारे बगैर जी नहीं सकती, मुझे तुम्हारे ही साथ पूरी रातें गुजारनी है विदाउट कपडे. ती माझी हिंदी जरा गडबडतं कधी कधी. आता हे असं म्हणल्यावर काय करणार हो? ह्याला म्हणत्यात हा चालून ही कमनशिबी लोक आहेत, कसली कसली दलिद्र लोक आहेत. बरं मी म्हणतो तिने त्याला घटस्फोट द्यावा, इकडं उघडं नांगणार चौकात नांगा नाच करावा, CCTV खाली काही करावं तिथं. तिने त्या नवऱ्याला मारायची काय गरज आहे हो? ह्या अवलादीने असा विचार केला की हा नवराच खपावते आता. अशा प्रकारे लोक कायदा हातात घेतात. कायदा अजिबात हातात घेऊ नका, कारण नियती पाहत असते. नियतीवर माझा अजूनही विश्वास आहे की नियती ही वाईट नाही, उशिरा न्याय देईल पण न्याय नक्की देईल बुवा. हा, हिने निर्णय घेतला की याला खपवायचा. संधीची वाट बघायला लागली. लग्नाला 1.75 महिने झाले होते. आत्यानी, त्या नवरदेवाच्या आत्यानी त्याला नवरदेवाला बोललो होतो, तो रेल्वेने गेला. रेल्वेने जसा तो माघारी यायला निघाला 2 दिवसांनी, तसा बायकोचा त्याला फोन, लाईव्ह लोकेशन पाठवा, कुठे आहे तुम्ही, लाईव्ह लोकेशन पाठवा. बायको आता नवीन लग्न झालेलं, मला तुम्हाला माहिती आहे, माणूस काही करायला तयार होतो. हा, म्हणलं का पाठवते, कुठं आले बायकोले माझी आठवण येते का? काय याची आठवण, तुला टपकायचं होता म्हणून ती फोन करते. लाईव्ह लोकेशन पाठवा. हे पाठवायचा ते लोकेशन ही ह्या डांगऱ्याला ही करायची, ह्या खापऱ्याला पाठवायची. आणि याने काय डोकं लावलं होतं, आता पैशावाला माणूस काय करू शकतो तुम्हाला माहिती. हा, ह्यांनी डोकं असं लावलं की झारखंड मधील 2 शूटर, त्यांचं नाव तुम्हाला सांगतो. एकाचं नाव आहे मुकेश शर्मा, दुसऱ्याचं नाव आहे रामानंद चौबे. ह्या 2 शूटरला नियुक्त केलं होतं, ठोकान पैसे घेऊन जा ते रेल्वे स्टेशनला डबा धरून.
ते आला, त्यांनी बघितलं, त्याचे दोन मित्र त्याला रेल्वे स्टेशन भेटायला आले. कोणाचे? नवरदेवाचे, ह्या प्रियांकचे. उतारले रिक्षातून जात असताना ह्या शूटरने अडवलं आणि दोन मित्राला सोडून दिलं. त्यांच्याकडे फोटो होता ना कुणाला ठोकायचे, शूटर आहेत ते. त्यांनी त्याला 7 गोळ्या घातल्या, डोकं बिकं जागा गडी खालास. गुंजाला इकडं आनंद झाला, बरं झालं बाई नवरा मेला, आता मी माझ्या डांगऱ्यासंग रंगारंग कार्यक्रम करते. हा, आता असंच असतं, मनातून खुश खुश झाली, पण नाटक करायला लागतं, रडायचं अमकं तमकं. मोठा घर पोकळ वासा, मरणाची मोठी बिल्डिंग त्यांची, आणि ती अख्खा आता सरपंचाचा भाऊ ठोकला म्हणल्यावर लय मोठं हे झालं. त्याचं ठोकाठोकी त्यांना म्हणजे मारामारी काही नवीन नाही बिहारवाल्यांना. ते आलं बुवा इथं, बॉडी आली, रडारडी झाली, पोलीस आले, पोलिसांना रितसर तक्रार दाखल, कुणी काय तपास चालू झाला. विशेष SIT स्थापन केली का, राजकारणाशी संबंधित घराणं होतं म्हणून त्यांनी. मग तुम्हाला माहिती आहे, ही विशेष SIT म्हणल्यावर मोठ्याचं सगळंच मोठं, मोठ्याला न्याय पण लवकर मिळतो, असा प्रकार आहे. तुम्हाला थोडा आतला तुम्हाला कळायचं नाही आतलं न्यायदानाच्या बाबतीत. झालं चालू, सगळ्यांचे नंबर सिव्हिलन्सवर टाकले, जी चेकिंग चालू केलं पोलिसांनी. गुंजा तिचा मोबाईल लोकेशन पाठव, कुठं आलाय काय, आणि तिथून फोन याला म्हणजे हा कोण आहे, आदरणीय माननीय वंदनीय व्यक्ती कोण आहे हा? अरे म्हणले हा तर जीवन सिंग आहे, वय वर्ष 55. बरं बरं, असू द्या असू द्या. उचलला जीवन सिंग, कुठल्याही त्याचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय असला तरी कुठल्याही वाहनाविना उचलला, आणि पायात वाहना पण नव्हत्या, बिगर वाहनाचा उचलला, आणले. मग त्यांचा बरोबर त्यांनी कशी गाडी घ्यायची, कुठं ट्रॅव्हल्सला लावायची, कुठला रूट चालायचं आणि किती पैसे आकारायचं, बरं करेक्ट कार्यक्रम केला पोलिसांनी. त्यांनी कबूल केलं. मग हे 9 वर्षाचं रिलेशनशिप यांचं बाहेर आलं. मग गुंजाबाई हा साडीन चोळीन अत्तरण बित्तरण उचलल्या तिथून, ते बी कपड्यासकट बरं का. हां, पोलिसांना अलाउड नाही कपडे विदाऊट कपड्यात उचलायचा. हां, ते बाकीचं अंधाऱ्या खोलीत, बाकी इकडं काय नाही. उचलल्या, त्यांचा कार्यक्रम केला परफेक्ट. तुम्हाला सांगतो, ह्यांनी दोघांनी हे गुन्हा कबूल केला, पण एका प्रश्नाचं उत्तर पोलिसांचं ते देऊ शकले नाहीत. किती तुम्ही तुला घटस्फोट घेऊन तू रिलेशन ठेवायचे ना. आता ती अखंड भारताची, पूर्ण भारताची स्वतंत्र नारी होती, ह्या नवरा मारायची गरज काय होती? हा इतका आडग्यापणा, इतका दलिंदरपणा हा लोकात समाजात बघायला मिळतो. अशा प्रकारे दोघांनाही अटक केलं आणि ती दोघं जण होते ना, मारण कमवान खा, त्यांचाही संपला विषय. ते दोन्ही शूटर अटक केले. तुम्हाला सांगतो, आता 10-15 वर्ष ते आत राहतील. 10-15 वर्षांनी बाहेर येतील, परत सुपाऱ्या घेतील, कारण गुन्हेगार सुधरत नाही. यांना सगळ्यात महत्त्वाचं यमसदनी पाठवणे हा एकच पर्याय असतो. ते सुधरत नाहीत, त्यांची गोष्टच वेगळी आहे. ते फक्त माणूस आपला दिसतात माणसासारखा, पण अतिशय क्रूर आणि कुठल्याही थराला जाणारी अशी ती जमात असते गुन्हेगार नावाची, कुठल्याही जातीची असते, कुठल्याही धर्माची असते. त्यांना ह्या पृथ्वीतलावर नष्ट करणे हा एकमेव पर्याय असतो. पण ते कायद्याचा आधार घेऊन हे करून येणार जाणार, आणि ती सुद्धा त्याच्यात पण I am don तो एक प्रकार त्यांच्या डोक्यात शिरलेला असतो. मी म्हणजे काय मारायला तयार होत्यात, त्यांना पैसा पाहिजे, प्रसिद्धी पाहिजे, लय अवघड आहे लोकांचं. त्याच्यामुळं ही सुद्धा उर्वरित आयुष्य तुरुंगात काढतील, आल्यानंतर परत 4-2 जणाला मारतील, परत आत जातील. त्याच्यात काय बुवा, आलं तर झाटमारी, गेलं झाटमारी, अशी जिंदगी त्यांची. त्यांच्याबद्दल काय बोलायला नको. ह्या घटनेमध्ये सोन्यासारखा पोरगा गेला, ही सगळ्यात दुःखाची बाब आहे. आणि पालकांनी, मुलींनी, महिलांनी एक गोष्ट लक्षात घ्या की बुवा कमीत कमी अर्धा तास एक तास शांत डोक्याने विचार करावा, आपण कोण आहे, काय आहे, आपलं एम काय, आपलं भवितव्य काय. हा, आपण असे नवऱ्याच्याने जर आपलं बागत नसलं तर आपण एखादा ठोकेकरण पर्याकर हे पर्याय निवडतो, आणखीन पर्याय उपलब्ध आहेत. नवऱ्याला शिवटून घेणं गरजेचं आहे. हा, आता मी वनौषधी देणार आहे बघा, ती वनौषधी त्याला चारा, असंही गरजेचं आहे. तो त्याचं शरीर रिसायकल झालं पाहिजे. हा, मेद किंवा चरबी वाहून गेली पाहिजे, चुस्ती किंवा त्याच्या अंगामध्ये कामवासना जागृत करण्याची शक्ती प्रबळ झाली पाहिजे. अशा वनौषधी उपलब्ध आहेत, असा बी विषय असतो. हे थोडंसं सायलेन्समध्ये विचार करा, नाही तुम्ही का अति करायला गेला, नियती तुम्हाला सुद्धा सोडणार नाही. 2026मध्ये. रामकृष्ण हरी माऊली.